उन्हाळ्यात भाज्या किंवा जेवण नकोसं वाटतं, त्यासाठी आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी हा कैरीचा टक्कू बघणार आहोत. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. इथं मी दोन छोट्या आकाराच्या कैरी घेतलेल्या आहेत. या कैरी आपण थोडा वेळ पाण्यात ठेवायच्या आहेत, जेणेकरून ह्यातला जो उष्ण ह्यातली जी उष्णता असते ती निघून जाते आणि क कैरीचा थोडा चीक असतो तो पण निघून जातो. आता कैरी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून छान अशा कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आता ह्याची आपल्याला वरची जी देठं असतात ती काढून घ्यायची आहेत, कारण त्यातच जास्त चीक असतो, त्यामुळं तो काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण ह्या कैरीची सालं आहेत ती सोलारने काढून घ्यायची आहे, कारण सालीमध्ये थोडासा तुरटपणा असतो. मग तो तुरटपणा जर कैरीच्या टक्कूमध्ये उतरला तर चवीला थोडंसं ते तुरट लागू शकतं, त्यामुळं इथं आपण सालं काढून घेणार आहोत. याप्रमाणे आपण दोन्ही कैरीच्या साली काढून घेणार आहोत. आता इथं कैरी आहे ती आपण किसणीने किसून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण असं मोठ्या ह्याच्यानं किसी किसणीने किसून घ्यायची आहे. मधली कोय आहे ती टाकून न देता तुम्ही आमटी किंवा वरणामध्ये घातली तर आमटी आणि वरणाला एक थोडीशी आंबटसर चव लागते आणि आम वरण आणि आमटी खूप छान तयार होतं. आता इथं आपण हा किस आहे तो एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता हा किस आपण मोजून घेणार आहोत, त्याप्रमाणे आपण ह्याच्यात गूळ वापरणार आहे. त्यामुळे इथं मी एका वाटीच्या साहाय्याने हा किस आहे तो मोजून घेते. आता इथं साधारण एक आपली जी नेहमीच्या वापरातली वाटी असते तेवढ्या वाटीभर हा किस आहे. आता त्याच वाटीनुसार आपण ह्याच्यात गूळ वापरणार आहोत. आता चवीनुसार पहिल्यांदा मीठ घालून हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं कैरीला पाणी सुटलं जातं. आता हे क मीठ लावून आपल्याला एक दोन ते तीन मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे मीठ छान कैरीमध्ये मुरलं जातं. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही पहिल्यांदा ह्याला मीठ लावून एक दिवस पूर्ण ह्याला झाकून ठेवून नंतर मग त्यात गूळ ॲड करू शकता.
आता इथं मी लगेच एक दोन ते तीन दिवसासाठी हा टक्कू तयार करणार आहे. आता इथं मीठ हे छान मुरलं गेलेलं आहे, थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता एक वाटी इथं कैरीचा किस आहे, त्याच्यासाठी आपल्याला अर्धी वाटी गूळ पावडर घालायची आहे किंवा गुळाचा किस करून घालायचा आहे. इथं मी हा गूळ आहे तो किसून घेतलेला आहे. आता गूळ आपल्याला छान कैरीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यात छान असा मिक्स झालेला आहे. आता ह्याच्यासाठी लागणारी फोडणी आहे ती आपण तयार करून घेऊया. इथं फोडणी पात्रात मी दोन चमचे तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की ह्याच्यात एक चमचा मोहरी घालायचा आहे. मोहरी घातल्यानंतर इथं मी गॅसची फ्लेम बंद करत आहे. गॅसची फ्लेम बंद झाल्यानंतर मगच आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे. थोडं थंड करून झाल्यानंतर मगच आपण त्याच्यात पाव चमचा हळद घालायची आहे आणि एक चमचा इथं मी बॅडगी पावडर वापरत आहे, जेणेकरून त्याला कलर आणि चव पण खूप छान लागेल. पाव चमचा आपल्या मसाल्याच्या डब्यातला पाव चमचा मी हिंग घातलेले आहे. हिंगाने ह्या टक्कूला खूप असे छान चव लागते. आता ही फोडणी आपल्याला या कैरीमध्ये घालून घ्यायची आहे. मस्त हा असा आंबट गोड तिखट चवीचा टक्कू तुम्ही जेवताना वापरला तर दोन चार घास जरा जास्तच जातील आणि तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ह्याच्यात कांदा पण तुम्ही कच्चा कांदा पण वापरू शकता. मी इथं कच्चा कांदा वापरलेला नाही आहे. आणि असाच तुम्ही एका बरणीमध्ये हा तीन ते चार दिवस छान असा वरती राहू शकतो. जर फ्रीजमध्ये ठेवायचा असेल तर हा एका हवाबंद डब्यात तुम्ही आठ दिवस ठेवला तरी पण छान असा राहतो. इथं बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे. आणि या उन्हाळ्यात आपल्याला असं चटपटीत खावंसं आणि आता कैरीचा सीझन आहे तर टक्कू हा झालाच पाहिजे. तर मस्त असा इथं टक्कू तयार झालेला आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांसोबत, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. Thank you.